माजी नगराध्यक्ष डॉ. सुनिल पाटील यांनी शिंदे गटातून राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्यावर प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरेंनी पाटील यांच्यावर प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ताकई येथे सुनिल पाटील यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू केले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरे यांच्या हस्ते पार पडले. मी पालकमंत्री असतानाच खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची पोटनिवडणूक सुनिल पाटील यांनी लढवली आणि यश आले होते. मधल्या काळात एकमेकांपासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो, पण सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकत सुनिल पाटील यांनी पक्षात प्रवेश केल्याने पुन्हा एकत्र आल्याचे प्रदेशाध्यक्ष सुनिल तटकरेंनी कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना सांगितले. या कार्यालयात नागरिक समस्या घेऊन येतील तेव्हा जाताना हास्यवदनाने जातील असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला.
भावना मला खूप चांगल्याच आहेत, मला आनंद आहे, कारण सुनील पाटलांनी सुद्धा एकेकाळी एकदा पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती, त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं. मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो आणि मध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत, त्याचा मला आनंद आहे. दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय, त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच, पण या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्या घेऊन येईल, पण जाताना हास्यवदनानं जाईल, असं काम या कार्यालयातून होईल, अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत.
खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पद भूषवण्याचा मान तटकरे यांच्यामुळेच मला मिळाला होता. आता पुन्हा स्वगृही परतल्यावर प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी तटकरेंनी दिली आहे. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी पक्षाचा जनसंपर्क कार्यालय सुरू केले असल्याचे डॉ. सुनिल पाटील यांनी सांगितले. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाल्याने मी निवडणूक लढण्यासाठी इच्छा व्यक्त केली आहे. माझ्याप्रमाणे अनेकांनी इच्छुकता व्यक्त केली, त्यामुळे पक्षाचा निर्णय अंतिम असेल आणि खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज असल्याचेही डॉ. सुनिल पाटील यांनी सांगितले.
निवडणुका तर लागल्यात, परंतु आदरणीय आमचे मार्गदर्शक, आत्तापर्यंत आम्हाला गुरु राहिलेले तटकरे साहेब हे नेहमीच आदरस्थानी राहिले आणि त्यांनी मोठी जबाबदारी, जे प्रदेश अध्यक्ष असताना त्यांनी जी काही जबाबदारी आज सर्वांच्या म्हणजे सुधाकर भाऊ घारे असतील आणि आमचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून ती मला जबाबदारी महाराष्ट्र प्रदेशच्या उपाध्यक्षपदी दिली, ही खूप मोठी जबाबदारी दिलेली आणि म्हणून त्याचं भान ठेवून आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी उभारून खऱ्या अर्थाने एक जनतेची सेवा तर चालूच होती की आपण कुठल्या पक्षात म्हणण्यापेक्षा आपण कामाने आत्तापर्यंत दाखवून दिलं आहे का व्यक्ती तीच आहे, काम करणारी व्यक्ती आहे, हे आपण आता दाखवून दिलं. ह्या घरामध्ये का त्या घरामध्ये यापेक्षा आपण कामाने ही पोचपावती दाखवून दिलेली आहे. आणि म्हणूनच तटकरे साहेबांना माहिती आहे, काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी तटकरे साहेब नेहमीच खंबीर उभे राहिलेले आहेत. आणि त्यांनी मला दोन हजार पाच सालात थेट जनतेचं नगराध्यक्षपदाची संधी त्यावेळेस दिली होती आणि त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्यामध्ये मी थेटमधला नगराध्यक्ष मला तो मान मिळाला. आणि आज देखील या ठिकाणी जी पक्षाने जबाबदारी दिली आणि म्हणून हे जनसंपर्क कार्यालय आपण या ठिकाणी सुरू केले आणि स्वतः प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे तटकरे साहेबांनी सर्व आमची सुधाकर भाऊ घारे असतील किंवा आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन मला त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्यात त्यात मला बरंच काही मिळून गेलं आहे. आपण मागणी जर थेट जनतेतना उपंच पडल्यामुळं आपण ती मागणी केलेली आहे, परंतु अनेक जण इच्छुक आहेत. शेवटी मागण्याचा अधिकार सर्वांना आहे आणि शेवटी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना देखील मान्य असेल. शेवटी पक्षाचा जे काही निर्णय असेल तो अंतिम असेल. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही सर्व सारेजण सज्ज झालेलो आहोत, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगेन.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुकाध्यक्ष संतोष बेलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, नवनिर्वाचित विधानसभा अध्यक्षा अश्विनी पाटील यांच्यासह खोपोली शहर आणि खालापूर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.